नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना पैसे आले. आता नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन 22 ऑगस्ट 2025ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण डायरेक्ट शासन निर्णय पहा. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना महा डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहेत. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना महा डिसेंबर 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहून योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्याद्वारे केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता इथे निधीसुद्धा देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.